रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? तर आज आपण बनवतोय एकदम घरगुती छान असा मस्तपैकी मसाला. मसाला बघा इथं किती छान असा मस्तपैकी झालेला आहे. हा लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी, कोणाहीसाठी चालणारा असा मसाला आहे. म्हणजे झटपट असं पटकन भाजी होण्यासाठी आपण हा मसाला घरगुती बनवतोय आणि पटकन दिवशी आपण थोडंसं फक्त मसाला घ्यायचा, भाजीची तयारी करायची, फट दिवशी आपल्याला भाजी तयार. तर खूप छान असा मस्तपैकी मसाला होतो. तर मसाल्याची मी भाजी सुद्धा बनवली. तर बघा इथे भाजी पण किती छान अशी मस्तपैकी सुकी भाजी झालेली आहे मसाल्यामध्ये. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. काय काय मसाले पाहिजे ते आपण बघूया आणि झटपट अशा मस्तपैकी मसाला बनवायला घेऊया. झटपट भाजी सुद्धा बनते आणि झटपट मसाला सुद्धा बनतो. कुणाला शाळेला द्या किंवा ऑफिसला द्या, पटकन दिवशी अशी भाजी तयार होते, वेळ लागत नाही काही नाही, फट दिशी. तर चला वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सर्व मसाले काढून घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा गॅस पेटून तवा ठेवून तवा गरम करून त्याच्यावरती धने घालून घेतलेले आहेत. धने एक वाटी ही वाटी धने घेतलेले. धन्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. धने छान असे भाजून घ्यायचे, जास्त जळू द्यायचे नाही. मसाला कुठलाच जळू द्यायचा नाही, म्हणजे भाज्या करपट होत नाही. तर आपल्याला प्रत्येक भाजीला चालणारा मसाला आज आपण मसाला बनवतोय. तर धने छान असे मस्तपैकी भाजलेले आता काढून घेऊया. इथे आपण धने अशा प्रकारे छान असे मस्तपैकी कडक असे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हे भाजून घ्यायचे लाल मिरच्या. लाल मिरच्या घेतलेल्या आहे मी सहा मिरच्या घेतलेल्या आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे, एक वेलची घेतलेली आहे, दालचिनी, लवंग आणि मिरे घेतलेले. याच्याबरोबर आपल्याला घ्यायचे एक चमचा जिरं घ्यायचे. तर जिरे सुद्धा छान असे इथं मस्तपैकी भाजून घ्यायचे. गॅस फुल करायचं नाही, कमी गॅसवरच आपल्याला सगळं हे आरळ आरळ असं भाजून घ्यायचं आहे. जास्त काळं जरत होऊ द्यायचं नाही, म्हणजे आपल्याला भाज्या छान होतात. थोडंसं तेल घालूया. तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं, जास्त तेल घालायचं नाही. आपल्याला इथं आपण घेतलेलं आहे खोबरं आणि हावरी, त्याला पण तेल असतं, त्याच्यामुळं तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं. जिरे छान असे भाजलेले काढून घेऊया. ही मिरची तिखट नाही, याच्याऐवजी तुम्ही लाल तिखट जरी वापरली भुकटा तरी चालतो, काही हरकत नाही. ही मिरची जास्त तिखट नाही, ही माझी घरचीच मिरची आहे, मी वाळून ठेवलेली, मागच्या वर्षी वर्ष होऊन गेलं त्याला. आता मी त्याला असं काहीतरी तडकेला वगैरे वापरत असते. आणि लाल मिरची छान अशी मस्तपैकी लाल फिक्की मिरची आहे, तर मी इथं सहा मिरची घेतलेली आहे. ती मिरची काढून घेऊया. मिरची पण छान अशी भाजली, जेवढं साहित्य भाजलं तेवढं काढून घ्यायचं आहे. आता भाजून घेऊया लसूण. आपल्याला दालचिनी वगैरे सगळं नीट व्यवस्थित भाजून झालं. लसूण गावरान आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर काही टरकलं काढते किंवा नाही काढत, तसं पण घालत असते. ते याच्यावर टरकलं जास्त काही मसाल्यामध्ये येत नाही, त्याच्यामुळे याच्या गावरान लसणाचं काही एवढं काही नाही, टरकलं काढलंच पाहिजे ना असं काही नाही. पण जो ढवळा लसूण असतो ना त्याचं काढलंच पाहिजे. हा लाल लसूण आहे, याचं काही नाही एवढं काढलं नाही तरी ते ऑटोमॅटिक निघून.
लसूण पण छान असं मस्तपैकी आपल्याला आर आर असं भाजून घ्यायचा, म्हणजे आपला मसाला जवळजवळ महिनाभर चालला पाहिजे ना. अशा प्रकारे आपल्याला मसाले छान असे मस्तपैकी भाजून घ्यायचे. तिथं लसूण इथे छान असं भाजून झालेला आहे, काढून घेऊया. आता घालून घेऊया तीळ घालायचे आपल्याला याच्यावरती. छान असे मस्तपैकी तीळ भाजून घ्यायचे. तीळ पण छान असे भाजून घ्यायचे आपल्याला. तीळ हावरी तुमच्याकडे काय म्हणते त्याला, तिळाला आणि खोबऱ्याला तेल टाकायची गरज नाही, शेंगदाण्याला पण तेल टाकायची गरज नाही, कारण की याच्यात तेल असतं त्याच्यामुळे तेलाची काही गरज नाही इथे टाकायची. तिथे हावरी पण छान अशी मस्तपैकी भाजून झालेली आहे, काढून घेऊया. सगळे मसाले आपल्याला एकत्रच काढायचे, काही वेगळं काढायची गरज नाही, आपल्याला एकत्रच दळून घ्यायचे, त्याच्यामुळे वेगळे वेगळे काढायची काही गरज नाही. तर खोबरं आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे छान असे. इथं राहिलं खोबरं, ते पण भाजून घेऊया. खोबरं छान असं भाजून झालेले आपण काढून घेऊया. आणि आता शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. शेंगदाणे भाजलेलेच आहे, पण थोडेसे आरळ आरळ अजून थोडेसे भाजून घेऊया. ते इथे शेंगदाणे पण भाजलेले आहे, पण थोडंसं तेल घालून घ्यायचे, कारण की आपल्याला तव्यावरती थोडंसं तेल राहिलं पाहिजे. आता आपल्याला याच्यावरती भाजून घ्यायचे कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. इथं घेतलेले एक वाटी कोथिंबीर, चार कढीपत्त्याचे पानं, म्हणजे भरपूर म्हणजे चारच नाही, चार मोठले पानं घेतलेले. छान असे मस्तपैकी आपल्याला कडक करून घ्यायचे, कडक. पाच काड्या आहेत, चार नाही. आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर कडक पाहिजे. त्याच्यात आपण जिऱ्याचा पण वापर करेल. जिऱ्याचा वापर असा केला की जे फोडणीच्या वेळेस आपल्याला जिरे नाही घातले तरी चालेल. याला थोडंसं अजून तेल घालून घेऊया, म्हणजे छान कडक होऊन जाईल. कढीपत्त्याने आणि कोथिंबीरीने छान असं मस्तपैकी स्वाद येतो, म्हणून आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्ता इथे घालायचे. नसलं तुमच्याकडे नाही घातलं तरी काय हरकत नाही, तुम्ही वरतून घातलं तरी चालेल. आता हे आपल्याला पाच दहा मिनिटं असंच तव्यावरती कडक होऊन द्यायचे. इथे सर्व मसाला छान असा मस्तपैकी तळून झालेला आहे. इथे कोथिंबीर आणि कढीपत्ता पण छान असा कडक झालेला आहे बघा, असा कडक पाहिजे आपल्याला. तर आता आपण हे सगळं एकत्र करून दळून घेऊया मसाला. इथे मसाल्यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला दोन चमचे हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, कलरसाठी लाल मिरची पावडर घालून घेतोय. सगळं एकत्र आपल्याला दळून घ्यायचंय. मीठ घालून घ्यायचं आपल्याला याच्यात. इथे आपल्याला दीड चमचा मीठ घालून घ्यायचंय. मिठाचं प्रमाण कमी ठेवलं थोडंसं, वरतून जर समजा लागलं तर वरतून आपण घेऊ शकतो, पण जास्त जर झालं तर आपण त्याच्यातून काढू शकत नाही, म्हणून आपण दीड चमचा इथे मीठ घातलं. बाकीचे मसाले वगैरे सगळं घातलेले त्याच्यामध्ये. ज्यावेळेस आपण भाजी करतो आपल्याला घाई असते, त्यावेळेस घाई गडबडीमध्ये आपल्याला भाजी करायची असते तर त्यावेळेस कोणता मसाला घेऊ काय करू, तर ह्यो सुक्या भाज्यांना पण चालेल आणि काळ्या भाज्यांना पण चालेल असा मसाला आहे. तर आता हा आपण मसाला बारीक दळून घेऊया. तर मसाला बघा इथे किती छान असा मस्तपैकी झालेला आहे. आपल्याला मसाला दळून असा मस्तपैकी एकच नंबर असा मसाला झालेला आहे. याच्यावर मी तुम्हाला भाजी सुद्धा बनवून दाखवते कशी भाजी बनवायची कशी नाही. खूप छान अशी मस्तपैकी भाजी तयार होते. तर आता आपल्याला हा मसाला तयार आहे. तर ह्यो कुठल्याही भाजीला तुम्ही मसाला घालू शकता. तुम्ही सुक्या भाज्या बनवा, काळी मसाल्यातली भाजी बनवा, त्याला सुद्धा हा मसाला चालणार. तर मी तुम्हाला थोडक्यात भाजी बनवून दाखवते इतक्यात. इथे आपण कढई ठेवून घेतली आणि एक मोठा चमचा असं तेल घालून घेतलेले आहे. आता आपल्याला इथं मसाला कसा वापरायचा, किती वापरायचा, आपल्याला जर समजा भाजी थोडीच बनवायची असेल तर मसाल्याचा वापर थोडा करायचा. आपण आता हे एक चमचा मसाला घेतलेला आहे, याच्यातून फक्त अर्धा चमचा आपण इथं तेलामध्ये घालणार आहोत आणि अर्धा वरतून घालायचा आहे आपल्याला. तर याच्यामध्ये लगेच आपल्याला हे किसलेले बटाटे घालून घ्यायचे आहेत. याच्यात आता आपल्याला जिरे, मोहरी, हळद घालायची काही गरज नाही. आता छान असं परतून घेऊया. आता अर्धा चमचा आपल्याला राहिलेला याच्यावरती मसाला घालून घ्यायचा आहे हा. तर एकदम छान असा मस्तपैकी मसाला आहे, तिखट पण नाही काही नाही, खूप छान अशी मस्तपैकी भाजी होते. तर बघा किती छान अशी मस्तपैकी आपल्याला बटाट्याची भाजी सुद्धा झालेली आहे आणि मसाले पण खूप छान झालेले आहेत. मसाल्यांचा वास पण एवढा छान येतोय ना, मस्तपैकी सुगंध दरवळतोय घरामध्ये, एवढी छान असा मस्तपैकी आपल्याला मसाला झालेला आहे. तुम्हाला घाईघाईच्या टायमाला जर तुम्ही हा मसाला बनवून ठेवला तर खूप उपयोगी पडणार. काळ्या भाज्यांना सुद्धा चालणार आणि सुक्या भाज्यांना सुद्धा चालणार, एवढे छान असं. तुम्हाला जर वाटलं मसाला कमी तर तुम्ही अजून थोडासा मसाला घालू शकता. आणि लहान मुलांना जर समजा डबे द्यायचे असतील शाळेसाठी तर मसाल्याचा वापर थोडं थोडं केला तरी चालेल, कारण की मुलांना जास्त तिखट चालत नाही. आणि मोठ्या माणसांना जर डबा द्यायचा असेल तर थोडासा मसाला वाढून द्यायचा, काही हरकत नाही. तर खूप छान असे मस्तपैकी इथं मिठाची गरज पडणार नाही, कारण की आपण मीठ सुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. मी मीठ वगैरे काही घातलेलं नाही याला, आपण मसाल्यामध्येच मीठ घालून घेतलेले आहे. आता हे फक्त आपल्याला वाफळून घ्यायचे चकल्या आणि छान असे मस्तपैकी आपल्याला बटाट्याची चकल्याची सुद्धा भाजी झालेली आहे इथं. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.
तुम्ही म्हणाल एवढा सारा मसाला कशासाठी, तर एवढा मसाला एक महिनाभर आपल्याला पुरण असा एवढा मसाला बनवायचा आहे. एक महिना किंवा पंधरा दिवस काय जाईल तेवढा, किंवा दोन महिने जरी गेला तुम्हाला तर तरी काय हरकत नाही. हा मसाला खराब होत नाही, काही नाही, छान मस्तपैकी एक महिनाभर टिकतो. तर नक्की करून बघा.